नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या येणाऱ्या प्रमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आशूचा बड्डे असतो. त्यामुळे शिवानी पाना गँग सगळेच मिळून आशूचा बड्डे सेलिब्रेट करतात. गॅरेजमध्ये अगदी धूमधडाक्यात त्याचा बड्डे सेलिब्रेट करतात. केक वगैरे आणतात, गॅरेज वगैरे डेकोरेट करतात आणि त्याला खूप स्पेशल असं फील करवतात. बाई, वंदी, दिव्या, चंदन सगळेच त्याच्या बड्डेला आलेले असतात. शिवाने सगळ्यांनाच आमंत्रित केलेलं असतं. केक वगैरे कट झाल्यानंतर शिवा बार फोडते. सगळेच आता डान्स करू लागतात. शिवा बोलते, सगळ्यांनी ऐका, डान्स वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला बिर्याणी खायची आहे. बिर्याणी खाल्ल्याशिवाय कोणीच जायचं नाही. आणि हे सगळं बघून आशू जाम भारावून जातो. त्याला माहीतच नसतं की शिवाने त्याच्या बड्डेचं इतकं मोठं प्लॅनिंग केलेलं असतं. तो बोलतो, शिवा अगं हे सगळं करायची काय गरज आहे? तेव्हा शिवा बोलते, हे तर काहीच नाही, तुझ्यासाठी अजून एक मोठं सरप्राईज आहे. त्यावर आशू बोलतो, खरंच तुला काय बोलावं आणि किती बोलावं, जेवढं बोलेल तितकं कमी आहे. तू माझ्यासाठी इतकं करतेस ना, त्याची मी परतफेडसुद्धा करू शकत नाही. मी माझ्या घरच्यांना, माझ्या फॅमिलीला, माझ्या आईला इतकं मिस करतोय ना की मी तुला सांगू शकत नाही. हा माझ्या आयुष्यातला पड हा माझ्या हा माझ्या आयुष्यातला पहिला असा बड्डे असेल जो बड्डे मी माझ्या आईला सोडून सेलिब्रेट करतोय, माझ्या फॅमिलीला सोडून सेलिब्रेट करतोय. नाहीतर दरवर्षी आई किती उत्साहाने माझा बड्डे करायची, माझ्यासाठी केक वगैरे करायची आणि खास माझ्या आवडीचं जेवणसुद्धा करायची. तुला तर माहीतच आहे शिवा. फक्त एकाच गोष्टीची मला खंत वाटते की आज माझी आई माझ्यासोबत नाही आहे. ती जर माझ्यासोबत असती तर हा बड्डे परिपूर्ण झाला असता. आणि तेवढ्यातच गाडी येते समोरून. सगळीच आता गाडीकडे बघू लागतात, तर त्या गाडीतून सीताई आणि कीर्ती बाहेर उतरतात. सीताई पळत पळत येते आणि आशूला घट्टाशी मिठी मारते आणि त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आणि सीताईला बघून आशूला खूप आनंद झालेला असतो. तो सीताईला मिठीत घेतो. कीर्तीसुद्धा त्याला विश करते, हॅपी बर्थडे आशू. पण आशूला मात्र नवीन कोरी कार बघून खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो बोलतो, आई अगं तुम्ही कोणाच्या कारमधून आलाय, ही कोणाची कार आहे? तेव्हा सीताई बोलते, आशू अरे ही तुझी कार आहे. ही जी कार आहे ना ती नुकतीच लॉन्च झाली आहे आणि लगेच आम्ही तुझ्यासाठी बुक केली आहे. हे तुझ्या बड्डेचं गिफ्ट आहे. कीर्ती बोलते, आशू आवडली ना कार? तेव्हा आशू कार बघू लागतो, कारण खूप दिवसांपासून त्याला ही कार घ्यायची असते. हे कार घेणं त्याचं स्वप्नच असतं. त्याला ती लॅविश आणि लक्झरियस कार खूप आवडलेली असते. तो बोलतो, खूप छान आहे कीर्तीताई. तेवढ्यातच कीर्ती बोलते, मला तर वाटत नाही यापेक्षा चांगलं गिफ्ट तुझ्या बड्डेला कोणी देऊ शकेल. तेव्हा आशू बोलतो, आहे एक गिफ्ट आहे. असं म्हणत असतो. शिवाच्या एम ए टीवरून लाल कापड काढतो आणि बोलतो, आई आणि बोलतो आई शिवाने तिची एम ए टी मला दिली आहे, तिची गाडी मला दिली आहे. अगं रोज मी इंटरव्ह्यूसाठी वणवण फिरतो, मला प्रवासाचा खूप त्रास व्हायचा. मी ही गोष्ट शिवाला सुद्धा सांगितली, पण बघ ना शिवाने लगेच तिची गाडी मला दिली. अगं शिवासाठी ही गाडी तिच्या जीवापेक्षाही प्रिय आहे. ती ही गाडी कधीच कोणाला देत नाही, पण तरीसुद्धा तिने ही गाडी मला दिली. ही तिच्या वडिलांची शेवटची आठवण आहे, तरीसुद्धा तिने ही गाडी मला दिली. आणि शिवाच्या या गाडीची किंमत होऊ शकत नाही, it's priceless. शिवाच्या गाडीसमोर तुझ्या कारची काहीच लायकी नाही आहे. अशा हजार गाड्या जरी ठेवल्या ना तर शिवाच्या या गाडीची तुलना होऊ शकत नाही, असं म्हणत असतो. सीताईचा चांगलाच पचका करतो आणि तिचं गिफ्ट नाकारतो. आणि हे बघून कीर्ती आणि सीताईचा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो. तर असा काहीसा बर्थडे स्पेशल भाग आपल्याला बघायला मिळणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye and thanks for watching.